27 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गावर दहिवद जवळ इंदोर पुणे भरधाव एसटी बसनं दुचाकीला धडक दिल्यानं अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील बापलेक गंभीर जखमी झालेत. या अपघातात सदू यादव पांढरे, वयवर्ष 60, विठ्ठल सदू पांढरे, राहणार शिरपूर फाटा असं जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या अपघाताबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मध्य प्रदेशातील इंदोर येथून निघालेल्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या MH 14 BT 2845 क्रमांकाची एसटी बस मुंबई आग्रा महामार्गावरून भरधाव वेगात पुणे इथं जात असताना शिरपूर तालुक्यातील दहिवद गावाजवळ दहिवद गावातून MH 19 CE 2993 क्रमांकाची दुचाकी महामार्ग रस्त्यावर येत असताना बसनं धडक दिली. त्या दुचाकीवरील बापलेक गंभीर जखमी झाले. त्यांना अँब्युलन्सनं उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असता प्राथमिक उपचार घेऊन दोघांना धुळे येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलंय.